मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. गेल्या 20 तासापासून सातपूर, पिंपळगाव बहुला, बेळगाव ढगा आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडल्यामुळे येथील नंदिनी नदीला पूर येण्याची शक्यता आहे. नाशिक महानगरपालिकेने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून पूर पातळी वाढण्याची शक्यता आहे. नासर्डी नदी दुथडी धरून वाहत असून नागरिकांनी याबाबत काळजी घ्यावी असे आवाहन नाशिक महानगरपालिकेतर्फे करण्यात आले आहे. चलो. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.